नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या आई वडिलांकडून वेगवेगळे शालेय साहित्य, त्याचबरोबर खाऊसाठी पैसे मिळावे यासाठी मुलं मुली हट्ट करतात. तो त्यांचा दोष नसतो, तर त्यांचं वय हे खेळण्या बागडण्याचं असतं. मात्र करंजाडे येथील रहिवासी असणाऱ्या वैदेही विक्रम मोरे ही पाचवीतील विद्यार्थिनी शिवव्याख्यान सर्वत्र देत आहे. या मुलीनं आपल्या मानधनातील काही रक्कम आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके विद्यालयाच्या इमारतीच्या दुरुस्तीकरिता शिक्षकांकडे सुपूर्द केली आहे. या माध्यमातून वैदेहीने एक प्रकारे आदर्शाचा कित्ता गिरवला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
इतर कुणीही लिहू नये, रचणार माझी मी कहाणी आहे. प्रेमाने काळजाला स्पर्श करेल, गरजेल तर धरती भरावी अशी माझी वाणी आहे. जर त्यांना वाटत असेल आम्हाला काय जमणार, तर लक्षात ठेवा, मी आहे वादळ, आधी शक्ती मी आहे. ना थकेन ना थांबेन ना हार मानेन. रचेन इतिहास माझा मी, माझ्या साम्राज्याची मी राणी आहे. इतर कुणीही लिहू नये, रचणार माझी मी कहाणी आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.